नमस्कार. आज 30 ऑगस्ट 30 ऑगस्ट 2024. आज आम्ही दुपारी कुंथाळा हे जे पर्यटन स्थळ आहे, पर्यटन स्थळ जवळपास इचोडा गावापासून एक 15-20 किलोमीटर अंतरावरती आंध्र प्रदेश तेलंगणा येथे आहे. तरी हा छानसं पर्यटन स्थळ बघण्यासाठी भाविक खूप गर्दी करतात व इथं बघायला गेलं तर हा धबधबा बऱ्याच दुरून जवळपास खाली येतो. इथला हा दगड, पांढरा दगड आणि हे पाण्यावर पाणी पडल्यानंतर इथं सप्तरंगी असा धबधबा आहे. छान असं हे पाणी पडते आहे. हे छान पर्यटन स्थळ आपल्या या तेलंगणामध्ये काही आहे. सर्वांनी याचा लाभ घ्यावा. धन्यवाद, धन्यवाद.